मिरजेत सोनाराकडून पैशाच्या बदल्यात महिलेकडे शरीर सुखाची मागणी, सोनार विरोधात मिरज ग्रामीण पोलिसात विनयभंगाचा गुन्हा दाखल. मिरजेतील सोनाराकडून महिलेला दिलेल्या पैशाच्या मोबदल्यात शरीर सुखाची मागणी करून महिलेचा विनयभंग केल्याचा गुन्हा मिरज ग्रामीण पोलिसात दाखल करण्यात आला आहे. याबाबत पीडित महिलेने सिद्धार्थ मुरगेंद्र मजती, राहणार सोनारमळा, सुभाषनगर, मिरज याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की पीडित महिला ही एका दुसऱ्या शहरात राहत होती. पीडित महिलेची मैत्रीण ही मिरजेत राहणारी आहे. त्यामुळे कामानिमित्त मिरजेतील मैत्रिणीकडे पीडित महिलेचं येणं जाणं होतं. तर त्या काळातच पीडित महिलेचा मुलगा आजारी असल्याने त्याच्या ऑपरेशनसाठी रक्कम लागणार होती. तर पीडित महिलेच्या दुसऱ्या मैत्रिणीशी ही ओळख झाली. त्यानुसार पीडित महिलेने त्यांचा मुलगा आजारी असल्याने ऑपरेशनसाठी सदर रक्कम लागणार असल्याचं तिच्या मैत्रिणीला सांगितलं. त्यानुसार त्या मैत्रिणीने त्यांच्या ओळखीचे सोनार सिद्धार्थ मजती यांची ओळख करून दिली आणि सोनार सिद्धार्थ मजती यांच्याकडून तीस हजार रुपये घेतले. सदरच्या पैशाची जुळणा झाल्यावर पीडित महिलेने ते परत देण्यासाठी फोन केला असता संशयित सोनार सिद्धार्थ मस्ती याने पीडित महिलेला सोनारमळा सुभाषनगर इथं त्याच्या घरी बोलवलं. पीडित महिला आणि त्यांची मावशी या सोनार सिद्धार्थ मजती यांच्या घरी गेल्या असता सदरचे घेतलेले पैसे परत देत असताना सिद्धार्थ मस्ती याने त्यांच्या मावशीला बाजूला थांबण्यास सांगून पीडित महिलेशी बोलणार असल्याचं सांगून दिलेले तीस हजार रुपये नको, त्या बदल्यात शरीर सुखाची मागणी केली व त्यानंतर त्या पीडित महिलेस लज्जा उत्पन्न होईल असं कृत्य केल्याचं पीडित महिलेने मिरज ग्रामीण पोलिसात दिलेल्या तक्रारीत म्हटलं आहे. याबाबत सोनार सिद्धार्थ मजती याच्या विरोधात मिरज ग्रामीण पोलिसात विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतचा पुढील तपास मिरज ग्रामीण पोलीस करत आहेत.